नमस्कार बांधवांनो, आज आम्ही जालन्याच्या सभेनंतर आम्ही काय माहिती का तुळजापूर देवीचं दर्शन घ्यावं वाटलं आणि इथं काही छोटंसं जेवण करावं असं वाटलं. तर निश्चितच संबंध परभणी जिल्ह्यातील लोकांना वाटलं किंवा जलपरी हे हॉटेल हे संबंध महाराष्ट्रामध्ये जागृत आहे आणि संबंध महाराष्ट्राच्या लोकांना माहिती झालं आहे की हे जलपरी हॉटेल म्हणजे काय. दादा, काय सांगाल बरं?
हॉटेलचं नाव जलपरी म्हणजे आपला एक माशाचा व्यवसाय होता वडिलापासून आलेला. ती बरेच वेळ बरेच दिवस माशाचा व्यवसाय केला. त्याच्यानंतर एक एखादा हॉटेल लाईनमध्ये जायचं म्हणून ही नाव चॉईस केलेलं आहे. ती तुमच्या प्रतिसादामुळं, सोशल मीडिया फॅमिलीमुळं आणि माझ्या लहान मोठ्या बहिणीमुळं अख्ख्या महाराष्ट्रात.
दादा, मला एक बोलायचं की काय माहिती का, आमचे बांधव जे की भाग्यश्री हॉटेल ह्या ठिकाणी गेले होते, पण तिथं आमच्या बांधवांना काही व्यवस्था व्यवस्थित भेटली नाही. ते बोलले किंवा जलपरीला जायला हवं म्हणून तुमच्याकडे आले आहेत.
आणि नाही, महत्वाचं तर कसं असतं माहिती आहे का, गर्दी पडल्यास कसं असतं, कुठलाही व्यवसाय असू द्या, आता तिथं अंबाबाईला जाणाऱ्या लोकांची गर्दी आहे, त्याच्यामुळं तिथं गर्दीमुळं तेवढा व्यवसाय जसं लग्नासारखा प्रकार असतो तसं होतंय. मी काय कुठल्या व्यावसायिकला नाव ठेवत नाही, ती त्याच्या जागेवर व्यवसाय करते, ती देखील मोठी गोष्ट आहे.
नाही, बरोबर आहे दादा, पण आमच्या बांधवांनी ज्यावेळेस पहिल्यांदा त्या ठिकाणी जेवण केलं आणि तुमच्या त्यानंतर तुमच्याकडे दुसऱ्यांदा जेवण केलं मला असं वाटतंय, पण नंतर पण आहे ना तुमची क्वालिटी जशी आहे तशी राहिली, त्यांची क्वालिटी बदलली. तुमचा आणखीन बी आहे ना महाराष्ट्राला अभिमान वाटतोय.
नाही नाही, महत्वाचं काय, क्वालिटीचा विषय ज्याच्या त्याच्यापाशी असतो. त्याची क्वालिटी मी खाल्लेली आहे, पहिलं चांगली होती, आता ती स्वतः करतंय, बदलल असं मला वाटत नाही. एखाद्या हॉटेलवाल्याला मी कधीच नाव ठेवू शकत नाही.
कुणाच्या धंद्याला खोलसू नका.
माझा व्यवसाय आहे, त्याच्यामुळं मी माझं व्यवस्थित आहे, मी माझी क्वालिटी देतोय, त्याची क्वालिटी त्याच्यापाशी, माझी क्वालिटी माझ्यापाशी. कस्टमर हजार येत असतात, काही बोलतात, त्याच्याशी मला काही घेणं देणं नाही.
दादा, तुमचा एकच शब्द संबंध महाराष्ट्राला माहिती झालाय की काय माहिती का, खोटं
बोलायचं नाही, खोट खोट बोलायचं नाही, कॉपी कॉपी करायची नाही.
नाही. खोट खोट अरे भैया, फक्त जलपरीलाच
अहो कुठून थेट महाराष्ट्रातून, अहो कुठून थेट महाराष्ट्रात.
भैया त्याला ऐक ना
संबंध महाराष्ट्र तुमची जे बोली भाषा आहे ते कुणी पण म्हणत आहे किंवा खोटं बोलायचं नाही आणि कॉपी करायचं नाही. कोणतंही क्षेत्र असो, शेवटी राजकीय क्षेत्र असो, 2 मिनिट ऐका ना, राजकीय क्षेत्र असो, सामाजिक क्षेत्र असो, इतर भावनिक क्षेत्र असो, त्या क्षेत्रामध्ये आहे ना तुमची बोली भाषा वापरत आहे.
नाही, 100%.
खोटं बोलायचं नाही. एखाद्या पंक्तीला जरी वाढायचं असेल एखाद्या मुलाला सप्त्याच्या, तरी पण ते हीच हीच लँग्वेज वापरत आहे. काय सांगा?
नाही नाही, खोटं बोलायचं नाही, लेकराच्या तोंडातले वाक्य आहेत आणि ह्या लहान मोठ्या लेकरामुळेच मी आज हित आहे, त्यामुळे खोट खोट बोलायचं नाही.
पाहिलं मित्रांनो, सामान्य ते सामान्य व्यक्ती आज मी पाहिलं तर ह्या जलपरी हॉटेलला भेट देत आहे. मित्र हो, निश्चितच पाहू शकता की आम्ही संबंध परभणी जिल्ह्यातून ह्या ठिकाणी जे बांधव ह्या महाराष्ट्रामधून बांधव एकटले होते आणि जे की पाहिलं.